क्षमा करा, लाईट गेल्यामुळे माझं हे बंद झालं होतं. हे मी आता तुम्हाला दाखवते. मी याची फोडणी पण दाखवली आहे तुम्हाला. आणि आता हे आपले रोडगे अगदी खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, हे आपले रोडगे मस्त तयार झालेले आहेत. आता आपण आज काय केलेलं आहे, डाळ आणि रोडगे असं आपण केलेलं आहे. तर आपण आता हे रोडगे आपल्या छानपैकी ट्रेमध्ये सजवून घेऊया. हा रोडगा इकडूनही असा छान झाला आहे आणि हा पण रोडगा माझा अगदी खमंग भाजल्या गेलेला आहे. तर हा रोडगा या रोडग्यासोबत आपण सर्व करणार आहोत हे मुगाचं वरण. हे सुंदर मुगाचं वरण मी दिलंय, हा रोडगा. आणि आता आपण याच्यासोबत एक गोष्ट आपण अशी सर्व करू शकतो, ती म्हणजे कारळाची चटणी. कारण रोडग्याबरोबर हिरव्या मिरचीची चटणी, कारळाची चटणी असं सुकं खाल्ल्या जातं. आता ही माझी कारळाची चटणी. वरणाला सजवण्यासाठी फक्त मी ही थोडीशी कोथिंबीर घालत आहे, बस. या चटणीवर तेल घालून खातात. तर आपलं जरा लाईट गेल्यामुळे गडबड झाली होती. हे बघा, हे रोडगे आतून पण असे छान खुसखुशीत होतात. ज्याप्रमाणे बाटी खुसखुशीत होते तसे हे रोडगे पण आतून छान खुसखुशीत होतात. आता मी हे तुम्हाला दाखवलं आहे, जवळून पण तुम्हाला मी आणून दाखवते. हे बघा, हा माझा ट्रे, रोडगे, डाळ आणि कारळाची चटणी. हा आजचा आपला संध्याकाळचा मेनू झाला आहे.
तर ही खास वैदर्भियन रेसीपी आहे. लाईट गेल्यामुळे मला थांबावं लागलं, क्षमा करा. पण त्याच्या आधी मी तुम्हाला रोडगे दाखवले होते आणि हे रोडगे आपण आपल्या देशी ओव्हनमध्ये मस्त केले. खूप सुंदर लागतात हे रोडगे. याच्याबरोबर लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी, कुठली ना कुठली सुकी चटणी आणि हे वरण. शेतामध्ये हे रोडग्याचं जेवण केलं जातं. भरल्या वांग्याची भाजी असते किंवा मग भरीत असतं. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. आणि रोडग्यासाठी गव्हाची कणिक घेतली जाते, ती चक्कीवरून भरड दळून आणतात, थोडासा असा रवाळ गहू दळून आणतात आणि तो गहू फार छान असतो, खपली गहू असतो. त्या गव्हाची कणिक रोडग्यासाठी वापरली जाते. आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्यात आपण केलं. तर तुम्हाला ही रेसीपी कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा. धन्यवाद.